एक एक सूर्य. दोन दोन डोळे, डावा डोळा उजवा डोळा. तीन पळसाला पाने तीन. चार मनीला पाय चार. पाच हाताला बोटे पाच, करंगळी, अनामिका, मधले बोट, तर्जनी, अंगठा. सहा मराठी ऋतू सहा. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. सात इंद्रधनुष्याचे रंग सात. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा. आठ आठ दिशा. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य. नऊ नऊ भावना, नवरस. एक शृंगार, दोन वीर, तीन करुण, चार हास्य, पाच रौद्र, सहा भयानक, सात भीभत्स, आठ अद्भुत, नऊ शांत. दहा एकूण अंक दहा. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. धन्यवाद.